Shravan म्हणजे केवळ सणांचा महिना नाही, तो आहे नव्या सुरुवातीचा, निसर्गाच्या हिरवाईचा आणि आपल्या परंपरांच्या आठवणींना उजाळा देणारा एक खास काळ. आणि या श्रावणात प्रत्येक स्त्रीला हवी असते एक सुंदर साडी. ती साडी जी तिला खास वाटू देईल, अनोखी, पारंपरिक आणि मनाला भिडणारी. नमस्कार, Manbhar Paithaniमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. नारळी पौर्णिमेसाठी पांढऱ्या बॉर्डरची साडी. श्रावणातली ही पौर्णिमा म्हणजे आपल्या सागराशी नातं सांगणारा दिवस. या दिवशी पांढऱ्या रंगाची साडी, चंदेरी बॉर्डर आणि मोगऱ्याचा गजरा, पारंपरिक आणि तरीही मन मोहून टाकणारा लुक. हरतालकेसाठी पारंपरिक Paithani, साजरी हिरवी Paithani आणि त्यावर नथ, टिकली, पारंपरिक दागिने. ही साडी म्हणजे स्त्रीच्या मनातली श्रद्धा, प्रेम आणि सौंदर्याचं प्रतीक. मंगळागौरसाठी ब्राईट टोन्सची नऊवारी. मंगळागौर म्हणजे धमाल, गाणी, फुगड्या. या दिवशी पाहिजे रंगबिरंगी झगमगती नऊवारी साडी. लाल, पिवळा, नारंगी हे रंग तुम्हाला ऊर्जा देतात आणि कार्यक्रमात उठून दिसतात. रक्षाबंधनासाठी फ्लावर प्रिंट्सची मॉडर्न सिल्क साडी. ही साडी म्हणजे पारंपरिकतेसोबत आधुनिकतेची सांगड. फ्लोअर प्रिंट्स, हलकी सिल्क आणि ट्रेंडी ब्लाऊज. बहीण म्हणून जेव्हा तू भावाला राखी बांधतेस तेव्हा तुझं सौंदर्य खुलायला हवं. ही साडी अगदी तशीच. श्रावण सोमवार साधीशी कांजीवरम किंवा सौंदर्य खुलवणारी कांथा साडी. महादेवाची पूजा करताना मनही निर्मळ असावं आणि वेशही. हलकीशी कांजीवरम, त्यावर मळलेल्या फुलांचा गजरा, तीच ती भक्तीची साडी. शिवनारी ऑर्गेन्झा साडी विथ हँडवर्क. हलकीशी पारदर्शक ऑर्गेन्झा साडी, त्यावर हाताने केलेलं बारीक काम. शिवनारी सारख्या नव्या फेस्टिव्ह डेजसाठी ट्रेंडी ऑप्शन, जे पारंपरिक नसलं तरी मनात घर करतं. श्रावणातला photo session day, digital print किंवा लिनन ब्लेंड साडी. इन्स्टावर फोटो टाकायचा असेल, रील्स बनवायचे असतील तर काहीतरी हटके हवं ना. डिजिटल प्रिंट साड्या, ॲबस्ट्रॅक्ट मोटिफ्स असलेल्या लिनन ब्लेंड साड्या, त्या तुमच्या style ला एकदम युनिक बनवतात.
तर अशा या सात साड्या ज्या श्रावणात तुमच्या वॉर्डरोबमध्ये असायलाच हव्यात, कारण सण तर दरवर्षी येतात, पण त्यातला तुमचा लुक तोच आठवणीत राहतो. तर मग मंडळी, आजच्या व्हिडिओमधील या श्रावण स्पेशल सात साड्या तुम्हाला कशा वाटल्या ते कॉमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करून कॉमेंट्स देखील करा आणि हो, Manbhar Paithani या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.